राजकीय द्वेषपोटी ही कारवाई केली जाते चाळीस वर्ष मी या झाडाखाली बसलो आणि फक्त राजकीय फक्त देश बाब असताना देखील कार्यालय हा सारासार विचार संपूर्ण शहरातील जनता करते कुठल्या राजकीय द्वेषापोटी ही कारवाई केली जाते गेली चाळीस वर्ष मी या झाडाखाली बसलो आणि फक्त राजकीय द्वेष फक्त देश जे बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करताय दिगे साहेबांचं घेऊन राजकारण करताय एका महिला आमदारानी कुठल्या हत्तापर्यंत गेलं पाहिजे ही जनता वक्ती इथे काय बेकायदेशीर व्यवहार चालते नाही इथे काही एमडी चरस गांजा विकला जात नाही मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं बसतो हजारो न लाखो लोकांचे प्रश्न इथे सोडले पत्र्याचं सेड आहे आणि त्याच्यासाठी एवढा मोठा हट्ट झाला तोडले परंतु इतक्या टोकाच्या भूमिकेपर्यंत जाणं आणि ते मी मुंबईमध्ये बसून करणं मला असं वाटत लोकसभेची जी झळ बसलेली आहे ती यांना जाळल्याशिवाय राहणार नाही त्या नाशिकमध्ये गेली चाळीस वर्ष मी राजकारण करतोय आणि ज्यावेळेस संघर्ष राहील ना त्यावेळेस मी संघर्ष बन केलेला मी रस्त्यावरचा माणूस आणि यांना जर माझ्याशी संघर्ष करायचा असेल आणि हे जर खऱ्याच आईबापाच्या पोटच्या असतील यांनी रस्त्यावर माझ्याशी संघर्ष करा एवढीच माझी भूमिका नाही निश्चितपणे कोर्टात आहे महापालिकेने म्हणणं मांडण्यासाठी तीन तारीख मागून घेतली आणि त्याच्या अगोदर कारवाई महामंडळाची नाशिक महानगरपालिकेच्या सर्वेनी एकदा नाही दोनदा नाही तीनदा सर्वे करून ऐकताना रिपोर्ट दिला आहे की साहेब ही जागा महापालिकेची नाही दहा वर्षापूर्वी पण अशाच राजकीय पक्षाने एका आरोप केले की हे कार्यालय काढा बेकायदेशीर आहे त्याशिवाय चौकशी झाली आता पुन्हा आता या मध्य नाशिकच्या आमदारांनी या सगळ्या गोष्टी गेल्या दोन वर्षापासून चालू आहे सगळ्यात आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर ही कारवाई होत असल्याचं असू असे लोकसभा नाही आपल्याला स्वतःचे अधिकारच कळत नसतील आमदारांना आमदारांना स्वतःचे अधिकार कळत नसतील तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे ना आपल्या कारणाच्या बाजूला काही छोट्या महापालिकेने दिले झोन आहे महापालिकेने डिक्लेअर केलेलं झोन कायदेशीर हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलंय जिथं मिसळ विकली जाते वड्यापाव विकला जातो चहा विकला जातो त्याच्यावरही कारवाई केली आता तेच कळत नाही ना मला तुम्ही हॉकर झोन डिक्लेअर केलं तुमचा अधिकार नसता केलं आणि माझं बेकायदेशीर काय असं तुम्ही सांगता तुझी तुमची भूमिका काय असणार आहे आता आपण न्यायालयीन लढाई लढणार आहोत काय नाही मी जनतेच्या दरबार जाणार माझी भूमिका रस्त्यावरची असते गणपती ठेवलेला आहे ते शेड पण काढायचं अधिकारी म्हणून त्यांनी काढावं माझं काही विषय नाही ज्यांनी काय कारवाई करायची त्यांनी करावी मी कुठल्याही गोष्टीचा विरोध करणार नाही कारण कर्मचारी अधिकारी माझे या नाशिकमध्ये पोलीस अधिकाऱ्यांना दोष देण्यात काय अर्थ नाही कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मी या ठिकाणी शांत बसतो